श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना सुप्रभात. स्वामी कृपेने सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदात जावो. तर आता एकवीस जुलैला स्वामींची गुरुपौर्णिमा येत आहे. तर प्रत्येकाला अशी आशा असते की आपण स्वामींसाठी काहीतरी सेवा करावी. तर त्यासाठी तुम्ही दिवसभरात कामं करताना जेवढे जमेल तेवढे स्वामींचे नामस्मरण करू शकता. तुमच्याकडे काही पोथ्या असतील, यतिगंध, चरित्रसारामृत, गुरुलीलामृत, तर त्या पोथ्यांचं तुम्ही शक्य तेवढं वाचन करू शकता. रोजच्या कामातून जेवढे तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही सेवा करू शकता स्वामींची. आणि गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही स्वामींना आवडणाऱ्या वस्तू तुम्ही आणू शकता आणि स्वामींना अर्पण करू शकता. उदाहरणार्थ चाफ्याची बॉटल आणू शकता तुम्ही, स्वामींना वस्त्र शिवू शकता नवीन नवीन, स्वतःच्या हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. स्वामींना आसन घेऊ शकता, स्वामींना हिना अत्तर घेऊ शकता, अष्टगंध घेऊ शकता, स्वामींना कंठीमाळा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण स्वामींची काही ना काही सेवा वस्तू घरात आणावी गुरुपौर्णिमेपर्यंत. तर सांगायचं म्हणजे काल संध्याकाळचा दिवा लागल्यानंतर सुंदर असा तांदळाचा दाणा दत्तगुरूंच्या हाताला चिकटलेला दिसला आणि खूप छान आणि आनंद वाटला. तर तुम्हाला काय वाटते? तर मला खूप आनंद झाला. आपण सहसा स्वामींना तांदूळ खाली पायाजवळ मी स्वामींना वाहत असते अभिषेक झाल्यावर. तर काल अचानक संध्याकाळी दिवा लावला आणि देवापुढे मी लग्नात मिळालेली एक साडी मानपानाची ठेवली, दिवा लावला आणि अचानक माझं लक्ष गेलं दत्तगुरूंजवळ. तर सुंदर असा तांदळाचा दाणा स्वामी दत्तगुरूंच्या उजव्या हाताशी चिकटलेला पाहिला. तर खूप छान वाटलं, आनंद झाला. आणि अक्कलकोटचं जो प्रसादात आपल्याला नारळ नारळ मिळालेला त्याचंसुद्धा खूप सुंदर असं रोप तयार होत आहे, खूप छान वाढलेलं आहे ते. तर गुरुपौर्णिमेपर्यंत ज्यांना स्वामी समर्थांना गुरु करण्याची इच्छा आहे तर त्यांनी प्रत्येक सेवेकऱ्याने स्वामींना मठामध्ये सुद्धा गुरुपद दिले जातं, तर ते तुम्ही गुरुपद घेऊ शकता. आणि घरच्या घरीसुद्धा तुम्ही स्वामींना नारळ खडी साखर अर्पण करून अभिषेक करून तुम्ही स्वामींना गुरु करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही गुरुपौर्णिमेची संधी तुम्ही सार्थकी करून घ्यावी. ज्यांना कोणाला गुरु करायचं आहे, ज्यांच्या मठामध्ये जवळच्या गुरुपद दिलं जातं, तर तुम्ही चौकशी करून तुम्ही सुंदर प्रकारे गुरुपद हे घेऊ शकता. तर पहा, अशा प्रकारे हा आपला सुंदर नारळाचा रोप खूप छान वाढत आहे स्वामी कृपेने.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्या काही तुम्हाला सेवा करायच्या आहे ते तुम्ही तुमची रोजची कामं करून करू शकता. तारक मंत्र म्हणू शकता. तारक मंत्राचे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. चरित्र सारामृताचे करू शकता. मोठी पोथी गुरुचरित्राची तुम्हाला जमत नसेल, तुम्ही गुरुचरित्राची संक्षिप्त गुरुचरित्रसुद्धा मिळते, त्याचे तुम्ही पारायण करू शकता. आणि संकल्प हा केलाच पाहिजे असं नाही. आपल्याला वर्षभर स्वामी खूप सुखरूप ठेवतात, आनंदात ठेवतात, त्यासाठी तुम्ही स्वामींना मानपान देऊ शकता, सेवा करू शकता. संकल्प केलाच पाहिजे असं काहीही नसतं. फक्त आपल्याला जे काही देवाने परमेश्वराने दिलेलं आहे त्याचे आभार म्हणून तुम्ही से सेवा क करू शकता, पारायण करू शकता. तारक मंत्राचं सुद्धा तुम्ही नामस्मरण जप करू शकता. शक्यतो जास्तीत जास्त गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येकाची इच्छा असते आपण सेवा करावी. तर गुरुपौर्णिमेला तुम्ही चरित्र सारामृत जे जमेल ती पोथी तुम्ही मठामध्ये प्रसाद म्हणून देऊ शकता. संकल्पसुद्धा केला जातो. तुम्हाला जर करायचा तर तुम्ही संकल्पसुद्धा.